शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी घेतले पेण शहरातील देवींचे दर्शन. पेण शहरात शारदीय नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असून देवीची स्थापना झाल्यापासून नऊ दिवस देवीचा जागर गोंधळ, पूजा आरती, दांडिया, गरबा असे विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले जात आहे. दर्शनासाठी भाविक भक्तांसह राजकीय मंडळी उपस्थिती लावून प्रार्थना करतात. शिवसेना तालुका प्रमुख समीर म्हात्रे यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह पेण शहरातील महावीर मार्ग बाजारपेठमधील अंबिका देवी, श्री अंबिका माता मंदिरातील देवी, कुंभाराळी मंदिरातील देवी, नंदीमाळ नाका येथील ईगल ग्रुप महिला मंडळाची देवी, कोंबडपाडा येथील आई कोंबडपाडा वासिनी, फणस डोंगरी, बालाजी कॉम्प्लेक्स या ठिकाणांवर जाऊन देवींचे दर्शन घेतले. या प्रसंगी नरेश गावंड, दीपश्री पोटफोडे, सुहास पाटील, क्षितेज कदम, विजय पाटील, वैशाली समेळ, असद अली आखवारे, अनिल देशमुख आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.